हाय मायरा.
हाय.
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 कुठे चालली आहेस? कुठे चालली आहेस तू? कुठे चालली आहेस?
हॉटेलला.
हॉटेलला. आणि काय काय सेलिब्रेशन आहे आज?
खाय
कोणाचा बर्थडे आहे?
माझ्या बाबां.
कोणाचा?
माझ्या बाबां.
हां, आणि ह्याला पण घेऊन चालली आहे. हा कोण आहे?
ह्याला खायचं आहे, याचं नाव रोबीर आहे.
रोबी.
रोबा.
ओके, रोबा. ओके, त्याला काय खायचं आहे?
त्याला आईस्क्रीम आणि पापड खायचं आणि आणि चिली आणि चिली मंचुरियन.
अच्छा, पण तो गाजर खातो फक्त. मंचुरियन खायचं आहे?
Come to Mayra's world.
हो.
आज आम्ही जाणार आहोत मायराच्या आजोबांकडे, तिच्या बाबांकडे, आणि त्यांचा आज बर्थडे आहे, सो त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायला जात आहोत.
चला मग, चला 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 चला, आपण लवकर जाऊया. चला.
आम्ही आलो तर दुकानात. मायराच्या बाबांना ना अं, फार असं गिफ्ट वगैरे काही आवडत नाही. म्हणजे आम्ही टी शर्ट शर्ट वगैरे घ्यायचा प्लॅन केला होता, पण त्यांना काही आवडत नाही तसलं काही.
हे ना. येस.
सो मग आम्ही विचार केला की त्यांच्या आवडीचा स्नॅक्स घेऊया, काही खाऊ असा स्पेशल जो म्हणजे नमकीन आहे, त्यांना ते खूप आवडतं.
ही कुठली वाघागोडी?
सो आम्ही विचार केला की
चिनी मिनी.
चल दाखव.
आपण तेच घेऊया.
हे घेऊ.
मग आम्ही आलो होतो अ, इथे डोंबिवलीमध्ये एक साई किरण म्हणून शॉप आहे आणि तिथे खूप छान असं व्हरायटी ऑफ food म्हणजे छान छान स्नॅक्स मिळतात.
काय माहिती आहे. येस. माऊ, ए माऊ, काय करते?
सो आम्ही तिथे आलो होतो घ्यायला आणि मायरा पूर्ण दुकान फिरत होती, चॉकलेट्स घे, हे घे चालू होतं तिचं.
कुठे गेली? कुठे गेली? तरी हट लपली.
सो फायनली मी आणि अतुलने डिसाईड केलं की काही असं हेल्दी आणि व्यवस्थित असं त्यांना आवडेल असं आम्ही स्नॅक्स घेतला त्यांच्यासाठी.
काय ग ते हातात?
कन्फ्युज होतो बरंच, पण घेतला. मग आम्ही आलो शॉपमध्ये, केक शॉपमध्ये.
कोणता केक आवडला मायरा तुला? कोणता? Black forest. Okay, आपण सिलेक्ट केलाय बाबांसाठी. त्याच्यावर नाव काय टाकलंय मायरा केकवर?
माऊचे बाबा.
काय?
अरे व्हेरी गुड.
माऊचे बाबा.
माऊचे बाबा.
केक घेऊन झाला.
मावशी.
मग आम्ही डायरेक्ट आलो बाबांच्या घरी आणि अ, बाबांकडे आलो म्हणजे माझ्या सासूरवाडीत आणि अ, मायराच्या अ, आवडत्या बाबांकडे. म्हणजे तिला अ, बाबांवर इतका जीव आहे तिचा की ब- म्हणजे विचारायलाच नको, तिला बाबाच लागतात कंटिन्यू. सो ती मस्त त्यांची ओवाळणी वगैरे करत होती. आज त्यांचा वाढदिवस आहे. सो आपण त्यांना विश करूया. Wish you many many happy returns of the day बाबा. अ, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
बाबांना डायरेक्ट साताऱ्याला कुटाणा.
आणि मायरा एकदम अ, व्यवस्थित अ, म्हणजे ती ओवाळणी वगैरे तर एकदम परफेक्ट करते. <laughs> लहानपणापासून करत आल्यामुळे तिला चांगलं ते माहिती आहे कसं करायचं वगैरे. आणि अ, खुश होती, म्हणजे आम्ही सगळेच मजा करत होतो खूप.
Very good.
नंतर आईने ओवाळणी केली आणि मायराचे मध्ये मध्ये मस्त्या चालूच होत्या. <laughs> एका जागेवर स्थिर अजिबात बसत नाही, नौटंकी चालूच असते <laughs> सतत. आणि तिला असं ऍक्च्युली झालेलं की केक कधी कटिंग करतोय आणि आम्ही नेमकं असं ठरवलं की केक आता कट नाहीच करायचा. <laughs> सो आम्ही तिची एक्साइटमेंट अशी ताणून धरली होती. तिला वाटलं की ओवाळणी बेसिकली झाल्यावर आपण केक कटिंग वगैरे करतो, पण आम्ही तसं नाही केलं. आम्ही म्हटलं की आपण बाबांना सरप्राईज देऊया. सो मग आम्ही नंतर ठरवलं केक कटिंग करायचं. आपल्या मराठी लोकांमध्ये स्पेशली आपण ओवाळणीला जास्त प्राधान्य देतो आणि आम्ही तेच केलं. ओवाळणी सर्वात प्रथम केली, बाबांना ओवाळून घेतलं सगळ्यांनी आणि व्यवस्थित असं आमचं छान पार पाडला वाढदिवस बाबांचा. मग त्यानंतर आम्ही काही ठरवलं चला की रोज रोज काय घरी जेवायचं. म्हणजे आम्ही बऱ्याचदा काय होतं की बाबांना आणि आईंना फारसं हॉटेलिंग आवडत नाही, हॉटेलचं food वगैरे. सो मग आम्ही बऱ्याचदा असं करतो की घरीच काहीतरी करतो त्यांच्यासाठी. पण ह्या वर्षी आम्ही ठरवलं की नको, काहीतरी बाबा पण म्हणाले की चला आपण हॉटेलला जाऊया, काहीतरी वेगळं करूया. सो त्यांनी ते कधी खात नाहीत हॉटेलचं, तर मग ते म्हणाले चालेल यावेळेला आपण जाऊया म्हणून. आणि मग आम्ही डिसाईड केलं की चला मग हॉटेलला. आणि मायरा तर काय खुशच, म्हणजे <laughs> हॉटेलिंग प्रचंड आवडतं, बाहेरचं food. आम्ही तिला म्हणजे आवड करतो द्यायचं, पण तिला खूप आवडतं ते. सो मग आम्ही डिसाईड केलं चला मायरासाठी, मायराच्या बाबांनी ठरवलं की हॉटेलला जाऊया. आणि हे बघा, हे मायराने स्नॅक्स घे म्हणजे आम्ही आणलं होतं, तो मायरा बाबांना देते आणि खूपच खुश आहे. एक एक सगळं म्हणजे पिशवीमधलं काढून बाबांच्या हातात तिने दिलंय की म्हणजे काय आणलंय बघा मी तुमच्यासाठी. सो चला मग आता आपण हॉटेलला जाऊया आणि पुढचं सेलिब्रेशन तिथेच कम्प्लीट करूया. सो आम्ही डोंबिवलीला फडके रोडला आलो होतो आणि अंबिका हॉटेल आहे, अंबिका प्युअर व्हेज म्हणून. श्रावण चालू आहे आणि आमच्याकडे तर मोस्टली व्हेजच खाल्लं जातं. सो आम्ही आलो होतो आणि मायराने बाबांना दिला आहे गुलाबाची फुलं.
आणि काय बोलणार बाबांना?
हॅपी आहे.
काय हॅपी बर्थडे.
मायराच्या मस्त्या काही संपत नव्हत्या आणि मायरा आता हॉटेलला आली होती, पण येताना ती सगळं पॉकेट्समध्ये काय काय घेऊन आली होती.
तुझ्या हातात काय आहे? नाही, सगळं नीट युनिकॉर्न आहे.
म्हणजे लिप बाम, फणी आणि अजून काही म्हणजे बरंच काही ती वॉलेटमध्ये घेऊन आली होती बॅग मधून. आणि म्हणजे ती वाट बघते की कधी एकदा food येते. तिला असं झालं होतं की कधी खातोय असं झालं होतं. आणि ही आहे आतूची, आत्तू मायराची आणि चाचू आहेत. सो आम्ही इथे हॉटेलमध्ये आत्तू आणि चाचू आले होते, तेही भेटले आम्हाला. सो मग आम्ही सगळे अ, आम्ही फुल फॅमिली मजा करत होतो.
हे घे मायरा, तुझे फेवरेट.
आणि मंचाव सूप आलेला आहे मस्तपैकी गरमागरम. आम्ही मंचाव सूप घेतलं होतं सगळ्यांनी. सो मायरा तर सूप जास्त पित नाही, अ, तिला ते अ, त्याचे शेव आवडतात, हे जे आहे ते <laughs> नूडल्स, ड्राय नूडल्स. सो ती ते खात होती. आणि मसाला पापड फेवरेट आमचा सगळ्यांचा, आम्ही मसाला पापडही घेतला होता. त्यानंतर अजून अ, आम्ही पनीर चिल्ली घेतली होती आणि अ, पनीर चिल्ली ओके होती, म्हणजे एकदम काही आवडली नाही आम्हाला खूप जास्त, पण ठीक होती, बेसिक छान होतं food. आणि मायराने हा म्हणजे एक विशेष म्हणजे मायरा कधी पनीर खात नाही आणि अ, आज तिने स्पेशली खाल्लं होतं, म्हणजे अ, तिला आवडलं, सॉफ्ट होतं पनीर, सो तिने खाल्लं.
खा, व्हेजिटेबल्स पण खा मायरा. बघतात तुला सगळेजण. मायरा
आणि भाज्या तर अजिबात खात नाही ती मुलगी, तिने भाज्या सगळ्या काढल्या होत्या.
बघा आता सगळं काढेल.
आम्ही तिला अ, प्रयत्न करतो की स्मॅश करून भाज्या अ, द्यायच्या जेणेकरून ती खाईल, पण ती अ, अशा म्हणजे अ- अख्ख्या आपण कटिंग करून दिल्या तर ती खातच नाही.
तरी बोलली पनीर पाहिजे.
सो मग बघू आता, आज तर हॉटेलला आले तर काय भरोसा, खाते <laughs> कदाचित खाईलही.
काही चिकनसाठी बोलवते, चिकन खायला जाऊया.
अं, मग नंतर आम्ही अं, रोटी आणि भाजी मागवली होती अं, मस्तपैकी.
मायरा, तू काय खाणार? डोसा ना मायरा?
आणि अं, आईंसाठी आम्ही अं, डोसा मागवला होता, कारण आई नाही खात अं, रोटी भाजी वगैरे.
ए मायरा,
सो मग आम्ही त्यांच्यासाठी अं, मसाला डोसा मागवला होता. आणि आमची मस्तपैकी अं, रोटी आणि भाजी आलेली आहे, आम्ही आता खातो मस्त.
डोसाच खा.
आईंचा मसाला डोसा आलेला आहे. आणि अं, मायराला ऍक्च्युली मसाला डोसा म्हणजे कधी आम्ही हॉटेलला गेलो तर ती मसाला डोसाच घेते, पण आज बेसिकली तिला मसाला डोसा अजिबात नको आहे. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की नाही, आज मी नाही खाणार आहे मसाला डोसा. आज तिला असं व्हरायटी ऑफ food खाऊसं वाटतंय, यम्मी यम्मी. आणि हे आमचं ब्लू लगून आम्ही घेतलेलं आहे, मी आणि अतुलने कोल्ड्रिंक, आणि आई आणि बाकी सगळ्यांनी घेतलंय की virgin mojito lemon and मिंटचा.
मायरा, कोणता कलर? ब्लू, ग्रीन? कोणता? ग्रीन.
आम्ही मोजिटो घेतलेला आहे. मायराला पण तो आवडतो, पण आम्ही जास्त देत नाही, थोडंफार देतो, कारण सोडा असतो त्याच्यामध्ये, लहान मुलांना शक्यतो द्यायचा नाही. आणि अं, मग ऍक्च्युली तिला आईस्क्रीम हवं होतं आणि आम्ही ठरवलं होतं की आम्ही हॉटेलला नाही आईस्क्रीम खाणार, आपण आईस्क्रीम पार्लरला जाऊन आईस्क्रीम खाऊ असं ठरवलं होतं. सो आम्ही नाही खाल्ला आणि आमचं सगळं म्हणजे जेवण झालेलं आहे, कोल्ड्रिंक वगैरे पिऊन झालंय. आणि फायनली आता बाबांचा केक आलेला आहे आणि केकवर नाव लिहिलंय माऊचे बाबा. माऊकडून हा स्पेशल आम्ही केक बनवून घेतलाय आणि त्याच्यावर आम्ही माऊचे बाबा म्हणून नाव लिहिलंय, कारण माऊचे बाबा म्हणजे मायरा अं, म्हणजे बाबांवर खूपच प्रेम आहे तिचं, त्यामुळे आम्ही त्याच्यावर असं नाव लिहिलं. आणि आता सेलिब्रेशन करूया.
Birthday to you.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Baba, happy birthday to you. माझा आवाज काही फारसा चांगला नाहीये, सो पण मी बाबांसाठी एक छोटस म्हटलं गाणं आपण म्हणूया. सो आमचा केक कटिंग झालेला आहे आणि आता मायरा तुटून पडणार आहे त्या केकवर. प्रचंड आवडतो तिला चॉकलेटचा केक. आणि आम्ही बेसिकली म्हणजे डॉक्टर सजेस्ट करतात की केक व्हिप क्रीम क्रीमचा केक शक्यतो म्हणजे खाऊ नका, म्हणजे आपल्यासाठी आणि लहान मुलांसाठी तो चांगला नसतो. तो आम्ही स्पेशली तसा बनवून घेतो केक की ज्यात आम्ही सांगतो की चॉकलेट जास्त असू देत आणि बेस असू देत केकचा. क्रीम आम्ही नाहीच देत तिला, कारण त्याने सर्दी खोकला वगैरे होतो. सो आम्ही मस्त चॉकलेट केक आणला होता आणि अतुल बाबांना आता केक भरवणार. आणि मायराचा तर केक चालूच आहे खाणं, म्हणजे ती कंटिन्यू खातेच आहे. सो आता अतुल आलाय भरवायला. हे बघा, हे बघा, तिचं मध्ये मध्ये चालूच आहे खाणं, ही खातेच आहे. <laughs> केक खूप छान होता. केक आणि बरंच काही. हे एक शॉप आहे डोंबिवली वेस्टला, महात्मा फुले रोडला. आणि खरं सांगू तर त्यांच्याकडे केक खूपच छान आणि मस्त बनतात. म्हणजे आम्ही त्यांच्याकडूनच गेले सात आठ वर्ष केक घेतोय, सहा सात वर्ष. खूप छान केक बनवतात आणि मस्त असतो. म्हणजे तुम्ही पण कधी आलात त्या साईडला तर नक्की तिथला तिथला केक ट्राय करा, खूप छान असतात. आणि मायराचं तर काय चालूच आहे खाणं. <laughs> सो आणि त्यानंतर आमचं सेलिब्रेशन छान मस्त झालं. आम्ही सगळ्यांनी केक भरपूर खाल्ला.
हे बघा कसे बुक्कड बघा, हम्म, बुक्कड. हा माऊ बुक्कड आहे. माऊ सगळा केक खाल्लास तू? आईनं भरव, आईनं भरव, आईनं भरव, हा आईनं भरव.
माऊने पूर्ण केक तोंडाला लावला होता. ऍक्च्युली केक असाच खायचा असतो, मजा असते त्याच्यात. सो मस्त ती आता मला भरवते.
तू खा, तू खा, तू खा.
<laughs> आणि फायनली आम्ही मस्त जेवलो आणि ही कृष्णाची मूर्ती आम्हाला खूप आवडते आणि हे आमचं फडकेवरचं फेवरेट हॉटेल आहे.
हो, मस्त पॅक केले बघा ना, सुंदर
सो आम्ही इथे अ, पुन्हा आलो होतो. आपण लास्ट ब्लॉग मध्ये पण पाहिलं होतं हॉटेल, खूप छान आहे इथलं जेवण.
छान केले ना बाबा एकदम.
अं, म्हणजे काही गोष्टी आज आम्हाला नाही आवडल्या काही, अं, पण म्हणजे बेसिकली इथलं फेवरेट म्हणजे व्हेज बिर्याणी खूप छान आहे इथली हॉटेलची.
हा हा, व्यवस्थित. बघते तू काय बघते?
आणि मग हॉटेलच्या बाजूलाच अं, इथे असे गणपतींच्या मूर्त्या अशा होत्या, म्हणजे
गणू बाप्पाला बघते. एवढे सारे गणू बाप्पा, बाप रे. माऊच्या माऊच्या फेवरेट गणू बाप्पा कोण आहे? हा दाखव.
टोपीवाला तो वाला.
हा टोपीवाला, अरे बाप रे. आणि हा एक गणू बाप्पा
मोदकच नाही घेतला त्यांनी, मोदक घेतला.
मोदक घेतला. <laughs>
त्यांनी पण नाही घेतला.
हा.
का मला माझं
काय हवंय बाप्पाकडून?
मला माझी अ, माझी मला स्ट्रॉबेरी पाहिजे आहे आणि मला मोठी कार पाहिजे आहे.
कार पाहिजे मोठी.
तर गणू बाप्पा तुझ्या पाया पडत.
पाया पडते. Very good.
छान सेलिब्रेशन आज झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण असेच मायराचे छान छान vlog पाहणार आहोत. अं, मायराच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बाय.